भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये पूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं ते यासाठी की हा मतदारसंघ मुस्लिम बहुल मतदारसंघ आहे असं सगळ्यांना वाटत होतं. भिवंडी शहरामध्ये मुस्लिम मतदार आहेत आणि मुस्लिम मतदारांचंच वर्चस्व या मतदारसंघावर राहते का हे पाहण्यासाठी पूर्ण देश उत्सुक होता. आणि म्हणूनच भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय घडणार याची उत्सुकता सर्वांनाच होती. अगदी सुरुवातीपासून MASHAL चॅनलने अधिकृत चांगल्या प्रकारे पत्रकारिता करून लोकांसमोर चांगल्या प्रकारची माहिती ठेवली आणि त्याच्यामुळं लाखो प्रेक्षकांनी हे चॅनल अगदी विश्वासाने पाहिलं. आत्ता निवडणूक संपलेली आहे. एकूण मतदान किती झालेलं आहे हे एक्झॅक्ट आकडा अजूनही कुणासमोर नाही आहे. तरीही काल रात्री जे मतदार रांगेत उभे होते ते धरलेले नाहीत. पोस्टल मतदानाची मोजणी ही निवडणुकीमध्ये होते आणि त्याचबरोबर काही ठिकाणी अजूनही अधिकृत आकडे आलेले नाहीत. असं असतानाही जे मतदान झालंय, जे निवडणूक आयोगाने जाहीर केलंय ते तुमच्यासमोर ठेवतोय. नेमकं या मतदारसंघामध्ये काय घडेल हे आत्ताच सांगणं म्हणजे पूर्ण जर आकडेवारी आली आणि पूर्ण अभ्यास करून, म्हणजे पूर्ण आलेले सर्वे त्याच्यावर अभ्यास करून त्याच्यानंतरच आपल्याला कोण जिंकेल कोण हरेल हे आपल्याला सांगता येईल. खरं तर काही महाभागांनी निवडणूक सुरू असतानाच दुपारपासूनच आकडेवाऱ्या फिरवायला सुरुवात केली होती. हा जिंकेल तो जिंकेल असं सांगायला सुरुवात केली होती. निवडणूक संपल्यानंतर काही उमेदवारांनी फटाकेही वाजवले. आपणच निवडून येणार असं प्रत्येकाला वाटतंय. प्रत्यक्षात जो घाईघाईने सर्वे सांगतोय, जो तात्काळ अभ्यास न करता आकडेवारी जाहीर करतोय, तो मूर्ख असतो. त्याचा आणि राजकारणाचा काहीही संबंध नसतो. अशीच लोक ह्या आकडेवाऱ्या फिरवतात. आम्ही ते धाडस अजूनही केलेलं नाही, कारण अजून अधिकृत आकडे यायचे आहेत, पूर्ण सर्वे व्हायचा आहे. साधारणतः निवडणूक झाल्यानंतर कितीही घाई गेली तरी 48 तास हे या सगळ्या रिपोर्टिंगला लागतात. आमच्या हातामध्ये जी काही आकडेवारी आलेली आहे मतदानाची तीच फक्त मी तुम्हाला सांगणार आहे. एक मात्र नक्की आहे की या मतदारसंघामध्ये एकूण जे 27 उमेदवार होते त्याच्यापैकी 25 उमेदवारांची डिपॉझिट ही जप्त होणार आहे हे मी धाडसाने सांगतोय. एखाद्या उमेदवाराची चुकून डिपॉझिट वाचली तर वाचली, मात्र एकाचीही डिपॉझिट वाचेल असं वाटत नाही. कारण ज्या पद्धतीने मतदान झालं, म्हणजे आम्ही जाहीर केलं होतं, म्हणजे भिवंडीत किती मतदान होईल हे आम्ही आधी 6 महिन्यापूर्वी सांगितलं होतं, त्याच्यानंतर 3 महिन्यापूर्वी सर्वे सांगितलं होता, नंतर 8 दिवसापूर्वी सांगितलं होतं. तुम्ही सगळे व्हिडिओ बघा, आम्ही सांगितलं होतं 11.5 लाख ते 12 लाखच्या दरम्यान भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होईल आणि तेवढंच मतदान व्हायला पाहिजे हा आमचा दावा होता. कारण आत्तापर्यंत कधीही आमची आकडेवारी भिवंडीची चुकलेली नाही. आता जे समोर येत आहे त्याच्यामध्ये जे काही मतदान झालंय ते आपण बघूया. पहिलं बघतो आपण भिवंडी पूर्व हा जो मतदारसंघ आहे तिथे 3,36,110 एवढं मतदान होतं. तिथे 48.60% अर्थात 1,63,349 एवढं मतदान झालेलं आहे पूर्वमध्ये. भिवंडी ग्रामीणमध्ये चांगल्या प्रकारे मतदान झालेलं दिसतंय. तिथे 3,23,977 एवढं मतदान होतं आणि 65% मतदान झालेलं आहे आणि 2,10,585 एवढं तिथे मतदान झालेलं आहे. भिवंडी पश्चिमला 3,04,859 एवढं मतदान होतं. 53.72% तिथे मतदान झालेलं आहे. 1,63,777 एवढं मतदान झालेलं आहे. कल्याण वेस्टमध्ये, कल्याण पश्चिममध्ये 4,00,138 म्हणजे खूप जास्त मतदान तिथे होतं. त्यामध्ये 50% मतदान झालेलं आहे, म्हणजे 2,00,069 एवढं मतदान झालेलं आहे. मुरबाडमध्ये सर्वात जास्त जे मतदान होतं तिथे 59.20% मतदान झालेलं आहे, म्हणजे 4,42,922 पैकी 2,62,220 एवढं भरभक्कम तिथे मतदान झालेलं आहे. शहापूरमध्ये 2,79,137 एवढे मतदार होते, त्याच्यामध्ये 63.57% एवढं मतदान झालेलं आहे, म्हणजे 1,71,090. म्हणजे आम्ही शहापूरचं विश्लेषण करताना म्हणजे एका उमेदवाराने सांगितलं होतं की मला 1.5 लाखाचा लीड मिळेल आणि ते विश्लेषण करताना आम्ही सांगितलं होतं की 1,70,000 ते 1,80,000च्या दरम्यान मतदान होईल. ते 1,71,090 एवढा आकडा आलेला आहे. कदाचित तो वाढू शकतो, कारण काही ठिकाणी रांगेत मतदार होते आणि त्याच्यामुळं ती मतदानाची आकडेवारी तेवढी जाऊ शकते. आता 11,71,000 पर्यंत हे मतदान गेलेलं आहे आणि जे एकूण मतदान झालं आहे 56.41%. म्हणजे आम्ही अंदाज वर्तवला होता 55 ते 60% मतदान होईल. याच चॅनलवर ते व्हिडिओ आहेत. आत्ता 56.41% आले, कदाचित एक अर्धा एक टक्का असं वाढू शकतो, म्हणजे 57% पर्यंत ते मतदान 57% आत येईल, 55 ते 60% मतदान होईल. कारण आम्ही मागच्या आकडेवारी सांगितलं होती की 52% झालं होतं, 53% झालं होतं आणि आत्ता ते 55 ते 60% दरम्यान होईल आणि ते मतदान आता 56.41% झालेलं आहे. MASHALचा अंदाज हा अचूक असतो, म्हणजे तो घाईघाईत नसतो. म्हणजे खरं तर अनेकांनी अंदाज वर्तवला हा निवडून येईल, तो निवडून येईल, तो निवडून येईल. MASHALने म्हणजे आज 21 तारीख आहे, मतदान झाल्याला आता 24 तास पूर्ण आहेत. अजून 24 तासामध्ये ज्यावेळेस खरे आकडे येतील त्यावेळेस आम्ही जाहीरपणे सांगू, स्पष्टपणे सांगू की कशा पद्धतीने इथे मतदान झालेलं आहे. पण जोपर्यंत खरे आकडे येत नाही तोपर्यंत कोणीही बोलायचं नसतं, सांगायचं नसतं. जे गाव पातळीवरचे पुढारी असतात ते व्हॉट्सअप फेसबुकवर बोलत असतात कोण निवडून येईल, काय होईल. म्हणजे काल दुपारपासून जर तुम्ही बघितलं कशी आकडेवाऱ्या फिरवल्या जातात, तर त्याच्यामध्ये काहीही तथ्य नाही आहे. या मतदारसंघामध्ये लढत जी झालेली ती कपिल पाटील वर्सेस बाळ्यामामा या दोघांमध्येच ती लढत झालेली आहे आणि लढत ही खूपच रंगली होती. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत लोकांना उत्सुकता होती. आता जे मतदानाची आकडेवारी येते ते जर सगळं जर बघितलं तर याच्यामध्ये बाकीच्या उमेदवारांची डिपॉझिट ही जप्त होऊ शकते.